आज आम्ही बीड नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणुकीसाठी या ठिकाणी बावन नगरसेवकांचे आणि एक नगर अध्यक्ष पदाचा असे त्रेपन्न टोटल फॉर्म ए बी फॉर्म दाखल केलेले आहेत आणि सर्व हे फॉर्म कमळ चिन्हावर दाखल केलेले आहेत बीडमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच इतिहासात सर्वच्या सर्व अर्ज हे कमळ चिन्हावर या ठिकाणी दाखल झालेले असावेत आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे आपण पाहताय की सर्व आम्ही सोबत आहोत या पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख आमच्यासोबत का आहेत शहराध्यक्ष अशोकजी लोढा आहेत मवनाथ अण्णा आहेत आमच्या आदित्यजी सारडा आहेत सलीमजी जहांगीर भाई सर्व पदाधिकारी या ठिकाणी आणि उमेदवार सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लगेच आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहोत आणि चांगल्या बहुमतानं आपल्याला एका दिवसामध्ये काही घडामोडी आपल्याला माहिती अशा झाल्या की पक्षीय स्तरावर आम्हाला अडचणी आल्या पण त्या सर्व अडचणीवर मात करत बीडकरांना एक चांगली संधी मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि चांगले उमेदवार आम्ही अशा प्रकारचे उमेदवार म्हणजे अवघ्या चोवीस तासात तुम्ही फिल्टर लावला नेमकं तुमच्या तुम्हाला कल्पना होती काय तर होणार आहे म्हणजे अवघ्या चोवीस तासात तुम्ही बावन फिल्टर आणि एका देश बाहेर काढला असं ठरवून काही झालेलं नाही आम्ही शेवटपर्यंत पक्षीय प्रोसेसमध्ये होतो पण काही गोष्टी जसं आपल्याला याच्या आधी सुद्धा सांगितलं की काही गोष्टी अशा झाल्या की नाहीलाच झाला आणि नंतर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला पण तरीसुद्धा माझा विश्वास आहे बीडकर गेले तीस पस्तीस वर्ष जो आमच्यावर विश्वास आहेत तो यावेळेससुद्धा दाखवतील यावेळेस तर अजून उत्स्फूर्तपणे दाखवतील कारण का आम्ही जे कॅन्डिडेट्स दिलेले आहे जसं नगराध्यक्षपदासाठी एक डॉक्टर एनेस्थेटिस्ट असलेल्या डॉक्टर ज्योती गुमरे यांना इरा पदाची, है। माजी, या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे माझी धर्मपत्नी डॉक्टर सारिका या सुद्धा नगरसेविकेसाठी निवडणूक लढवत आहेत आणि त्यासोबत सर्व समाज वेगवेगळ्या स्तरातील सर्व प्रकारच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही अर्ज दाखल केलेत आणि एक चांगला विजय येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला